आपण सर्वसामान्य नागरिकाने राजा बनून तोही एक दिवसापुरताच ईव्हीएम समोरचं बटन दाबलेलं आहे, आपल्या पसंतीच्या उमेदवाराच्या चिन्हासमोर, त्याच्या नावासमोर. आता आपले हे राजेपद जे आहे हे सत्ताधारी आणि विरोधक या दोघांनी काढून घेतलेलं आहे. आता एक्झिट पोलमध्ये कोण पुढे कोण पिछाडीवर वगैरे याची चर्चा 2 दिवस होत राहील. 23 तारखेला निकाल लागेल. सरकार कोणतंही येऊ, या राजाला 5 वर्ष जे सर्वसामान्य माणूस म्हणून ज्या प्रकारे मरण यातना भोगाव्या लागतात त्याचं मरण दूर होणार आहे का, हा खरा प्रश्न आहे. महागाई असेल, बेरोजगारी असेल, आत्महत्या असतील, आरक्षण असेल, अनंत प्रश्न आहेत. आरोग्याचे प्रश्न असतील, शिक्षणाचे असतील, रस्त्यापासून विजेपर्यंत मूलभूत सोयी सुविधांचे असतील, अनेक प्रश्नांची जी काही जंत्री आहे ती जंत्री हातामध्ये घेऊन आपल्याकडे मंत्रीपद त्याला ठेवता येणार आहे का, तर अजिबात नाही. म्हणूनच आता या राजाने, एक दिवसाच्या राजाने पुढचे 5 वर्ष आपल्या समस्या सोडवण्यासाठी स्वतःच पुढाकार घेतला पाहिजे आणि त्यासाठी तमाम पत्रकारांच्या वतीने एक व्यासपीठ निर्माण केलं गेलेलं आहे. त्या व्यासपीठाचं नाव आहे अप्रतिम महावक्ता Public Talent Reality Show Series 2032 शाश्वत विकास ध्येयाच्या दिशेने. आणि या प्रकल्पामध्ये, या व्यासपीठावर, या संघटनावर आपली मोहर उमटवण्यासाठी प्रत्येक नागरिकाला मुभा आहे, तशी प्रत्येक राजकारण्याला देखील मुभा आहे. खाजगी क्षेत्र असेल, सार्वजनिक क्षेत्र असेल, प्रत्येक ठिकाणी जो काम करतोय, संस्थात्मक पातळीवर काम करतोय, वैयक्तिक पातळीवर काम करतोय, अशा कुणालाही या व्यासपीठावर प्रवेश आहे. आणि त्यासाठी त्याने आपलं एकच ध्येय डोळ्यासमोर ठेवायचं आहे की शाश्वत विकास ध्येय आपल्याला कशी गाठता येतील, त्यासाठी आपल्याला काय योगदान देता येणार आहे. म्हणजे दारिद्र्य निर्मूलनापासून ते जागतिक भागीदारीपर्यंत आपण आपला कसा सहभाग त्याच्यामध्ये नोंदवू शकतो आणि नेमकं काय करू शकतो, यासाठी आपण येथे या व्हिडिओमध्ये अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार.
माझी आपल्याला कळकळीची विनंती आहे की आपल्याला पत्रकार व्हायचंय, आपण सर्वसामान्य नागरिक आहात, शिक्षक आहात, समाजसेवक आहात किंवा इतर कोणताही व्यवसाय आपण करत आहात, आपल्याला सिटीजन जर्नालिस्ट होता येणार आहे. त्याच्यानंतर जे विद्यमान जे पत्रकार आहेत, स्थानिक वार्ताहर असेल किंवा संपादक असेल, प्रिंट, इलेक्ट्रॉनिक आणि नवीन मीडियामधला कुणी असेल त्याला सहभागी होता येणार आहे. कारण की या पत्रकारांच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये गाव पातळीपासून राजधानीपर्यंत म्हणजे मुंबईपर्यंत शेकडो इव्हेंट्स केले जाणार आहे, प्रकाशने होणार आहेत, प्रसारण होणार आहे, निर्मिती होणार आहे आणि ती कुठल्या आधारावर होणार आहे याचा अतिशय थोडक्यामध्ये या व्हिडिओमध्ये खुलासा करत आहे. आणि त्यासाठी एक मात्र विनंती आहे की आपण www.apratimmedia.net या संकेतस्थळावर जाऊन आपली नोंदणी करणं अत्यावश्यक आहे. हे बघा, आपण गेले वर्षभर या व्यासपीठाच्या माध्यमातून राजकारणावर भरपूर अशी काही चर्चा केलेली आहे. जे योग्य वाटलं त्याचं कौतुक केलेलं आहे, जे पटलेलं नाही त्याला अक्षरशः ठोकून काढलेलं आहे आणि तटस्थ भूमिकेतून ठोकलेलं आहे. त्यामुळं माझी विनंती की हा व्हिडिओ आपण आवर्जून बघावा आणि आपल्या प्रतिक्रिया देखील नोंदवाव्यात आणि जसं म्हटलंय तशी आपली नोंदणी apratimmedia.in या वेबसाईटवर अवश्य करावी. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपल्या प्रतिक्रिया देखील नोंदवाव्यात. आज पहिल्यांदाच आपण अशी चर्चा करतोय की महाराष्ट्रामध्ये हा भारतातील इतर राज्यांची जर तुलना केली तर कुठे आहे नेमका, म्हणजे शाश्वत विकासाच्या बाबतीत सामाजिक, आर्थिक आणि पर्यावरण हे जे तीन प्रमुख क्षेत्र आहेत याच्यामध्ये maharashtra कुठे आहे हे आपल्याला शोधायचं आहे. ते आपल्या गावामध्ये शोधायचं आहे, तालुक्यामध्ये शोधायचं आहे, जिल्ह्यामध्ये शोधायचं आहे. आणि त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, एक सामाजिक संशोधन करायचं आहे. त्याच्यानंतर नागरिकांचे दबाव गट तयार करायचे आणि ज्या जनकल्याणकारी योजना आहेत, केंद्र सरकारच्या आहेत, राज्य सरकारच्या आहेत, त्याचं सगळ्याचं सोशल ऑडिट आपल्याला करायचं. आता हे जे 2032 हे वर्ष काय याच्यामध्ये सांगितलेलं आहे, कारण की ज्या वेळेला संयुक्त राष्ट्र संघटनेने 193 देशांच्या राष्ट्र प्रमुखांच्या उपस्थितीमध्ये ज्या वेळेला हा UN SDG agenda जाहीर केला 2030 म्हणून, त्यावेळेला असं सांगितलं की प्रत्येक देशाने, प्रत्येक राज्याने, प्रत्येक गावाने, प्रत्येक तालुक्याने आपापल्या ठिकाणी या ध्येयांच्या दृष्टीने सामूहिकरित्या काम केलं पाहिजे. मग त्याच्यामध्ये नागरिक आले, त्याच्यामध्ये शिक्षण संस्था आल्या, त्याच्यामध्ये सरकार आलं, त्याच्यामध्ये सामाजिक संस्था आल्या, त्याच्यामध्ये सगळ्या प्रकारचं खाजगी खाजगी क्षेत्र आलं आणि अर्थातच सर्व वयोगटातील पुरुष, महिला, माणसं आलेली. मग आता प्रत्येक जण आपापल्या परीने सामाजिक संस्था म्हणून पर्यावरणामध्ये काम करतोय, आरोग्यामध्ये करतोय, शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये करतोय, राजकीय पक्षांच्या ज्या विविध संलग्न संघटना आहेत त्या वेगवेगळ्या प्रकारे काम करतात आहे, सगळेजण काम करतात आहे. परंतु त्या स्थानिक पातळीवरची बेरोजगारी 100% हटवली जाऊ शकते का? म्हणजे शाश्वत विकास ध्येयाला समोर ठेवून जर प्रकल्प आखले तर त्याची निश्चितच काहीतरी वर्तमान पिढीची गरज भागवली जाऊ शकते आणि भविष्य देखील घडवलं जाऊ शकतं. मग आता जर एकच उदाहरण घेतलं आपण बेरोजगारीचं, राज्य शासनाने, केंद्र सरकारने कायदा केलेला आहे. काय कायदा केलेला आहे की स्थानिकांना, भूमिपुत्रांना न्याय देण्यासाठी 80% जागा राखीव ठेवणार. ठेवलेल्या आहेत का? काय परिस्थिती आहे याचा शोध आपण घेतला पाहिजे. एक जिल्हा एक उत्पादन याच्या बाबतीत आपण काय केलेलं आहे? वेगवेगळ्या जे गरजू आहेत, ज्यांना नोकऱ्या मिळू शकत नाही, शासनाकडे नोकऱ्यांची संख्या कमी आहे. शासनाने कितीही आश्वासनं दिले की आम्ही इतके हजार पदं भरू, तितके हजार पदं भरू, तरी शासन भरू शकत नाही. ही शासनाची हतबलता आहे, प्रशासनाची हतबलता आहे. ती लक्षात घेऊन स्वयंरोजगार कशा प्रकारे निर्माण करता येईल, काय करता येणार आहे? म्हणजे फक्त योजनांचा भडीमार करून करता येणार आहे का? अप्रेंटिसशिप असेल, वेगवेगळ्या कर्ज उपलब्धी असेल, म्हणजे ह्या माध्यमातून ते करता येणार आहे का? तर आपल्या सोयी म्हणजे आपल्याला जे अनुकूल आहे, म्हणजे आता बघा ग्रामीण असो, शहरी असो, अर्धशिक्षित आहेत, अगदी अडाणी सुद्धा आहेत, थोडंसं उच्च शिक्षण घेतलेलं आहेत, स्पर्धात्मक परीक्षांमध्ये उतरलेले तरुण आहेत, सगळ्या प्रकारचे आहेत. यामध्ये सगळ्या प्रकारची जी बेकारी आहे ती बेकारी हटवण्यासाठी काय करावं लागणार आहे की तर तिथे मोठं सामाजिक संशोधन त्या तालुक्यामध्ये करावं लागणार. मग ते संशोधन केल्यानंतर आपल्याला समोर येईल की आपण नेमकं काय करू शकतो आणि ते समोर कसं येईल तर अप्रतिम महावक्ता ही म्हणजे काय फक्त वक्तृत्वाची स्पर्धा नाहीये, याच्यामध्ये अनेक प्रकारच्या स्पर्धा होणार आहेत आणि त्या स्पर्धांच्या माध्यमातून जे विजेते असणार आहेत त्यांना आपण नागरिक म्हणून, दबाव गट म्हणून, एक सिटीजन प्रेशर ग्रुप म्हणून त्यांना काहीतरी मार्ग दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि हे काम करण्यासाठी अर्थातच पत्रकारांचा पुढाकार हा चौथा स्तंभ म्हणून अतिशय महत्त्वाचा आहे आणि त्या दृष्टीने पावलं टाकली जाणार आहेत.
मग तो पहिला टप्पा आहे. मग सामाजिक संशोधनामध्ये सगळ्या प्रकारचं केलं जाणार आहे. मग सामाजिक संशोधन काही केलं जातच नाही का? मग जी जिल्ह्याची नियोजन समिती आहे पालकमंत्र्याच्या अध्यक्षतेखाली, ती काय करते? राज्याचा नियोजन विभाग आहे, मित्रा या संस्थेची स्थापना झालेली आहे, maharashtra इन्स्टिट्यूशन फॉर ट्रान्सफॉर्मेशन, ती नीती आयोगाच्या धर्तीवर झालेली आहे. त्याच्यानंतर एक आर्थिक सल्लागार परिषद आहे, ते काम करते. या म्हणजे राज्य शासनाचा नियोजन विभाग जो आहे, जो अर्थ खात्याशी निगडीत आहे, हा नियोजन विभाग, सांख्यिकी विभाग दरवर्षी आकडेवारी घोषित करत असतो. बजेट सादर करण्यापूर्वी जो आर्थिक पाहणी अहवाल सादर करतो त्याच्यामध्ये असं दिलेलं असतं की आमच्या सरकार म्हणजे हे जे सरकार आहे राज्य सरकार, शाश्वत विकासाचा चेहरा देत आहे अर्थकारणाला, असं सांगितलं जात आहे. प्रत्यक्षात काय होतंय, इन्फ्रास्ट्रक्चरल डेव्हलपमेंट म्हणजे मोठमोठे जे प्रकल्प आहेत त्याच्याकडे शासन अधिक लक्ष देतं. शासन त्याचा पाठपुरावा करत असताना असं म्हणतं 1 ट्रिलियन इकॉनॉमीकडे जायचं आहे आपल्याला, त्याच्यामुळे रोजगार निर्मिती होणार आहे. परंतु मूळ जे आहे, मूळ जे विषमतेचे जे प्रश्न आहेत, ज्याच्यातून मोठ्या प्रमाणात बेरोजगारीचे प्रश्न, म्हणजे इकडे औद्योगिकरण झालं, वेगवेगळे मोठमोठे प्रकल्प आले, तिथं बेरोजगारी नष्ट जरूर होते, परंतु जी लोक अकुशल आहेत, अर्धकुशल आहेत किंवा कुशल असूनही त्यांची निवड होऊ शकत नाहीये, अशा अनेक गुंतागुंत बेरोजगारीमध्ये उच्च शिक्षित आहेत, सगळ्या प्रकारचे आहेत. तर त्यासाठी काय करावं लागणार आहे, त्यासाठी प्रत्यक्ष काय स्थिती आहे म्हणजे शेकडो हजारो पानांचे अहवाल प्रकाशित केले जातात. नियोजन विभाग ते करतो. नियोजन विभागाचं संकेतस्थळ आहे, त्या संकेतस्थळावर आपण जर गेलो तर आपल्याला असं दिसतं की व्हिजन 2030 केलेलं आहे. हे 2017 साली maharashtra सरकारने ते केलेलं आहे. त्यानुसार शाश्वत विकास डोळ्यासमोर ठेवून <clears throat> त्याच्यामध्ये जो मुख्य जो मुद्दा आहे बेरोजगारीचा, तो कसा हटवता येणार आहे, म्हणजे शाश्वत विकास ध्येय क्रमांक 8 नंबरचा आहे, म्हणजे डिसेंट जॉब आणि इकॉनॉमिक ग्रोथ या संबंधीचं ध्येय आहे. त्या संबंधी काय केलेलं आहे राज्य शासनाने, राज्य सरकारने भरपूर असे प्रकाशनं केलेले आहेत. म्हणजे यासाठी जे जे काही करावं लागणार आहे त्या त्या संबंधी सगळ्या प्रकारची चर्चा केलेली ती कागदोपत्री उपलब्ध आहे. परंतु प्रत्यक्षात काय स्थिती आहे, प्रत्यक्षात अतिशय भयावह अशी स्थिती आहे. निवडणुकीच्या काळामध्ये विरोधकांनी आरोप केला सरकारवर, बेरोजगारी खूप वाढलेली वगैरे. मग तुम्ही ज्या वेळेला सत्तेमध्ये होता त्याही वेळेला तीच परिस्थिती होती, आजही तीच परिस्थिती आहे. मग याचं जे काही गणित आहे ते कुणाला एकाला सोडवता येण्यासारखं नाहीये. म्हणून लोकांचा त्याच्यामध्ये ऍक्टिव्ह सहभाग पाहिजे, सक्रिय लोकसहभाग पाहिजे आणि त्यासाठी सगळ्यांनी एकत्र येण्याची गरज आहे. आणि मग ते एकत्र येण्यासाठी apratimmedia ज्या आमची जी काही बहुआयामी प्रसार माध्यम संस्था आहे, या संस्थेने जो आराखडा तयार केलेला आहे त्यानुसार प्रत्येक घटकासाठी एक फोरम स्थापन केलेला आहे. राजकारणी असतील, समाजकारणी असतील, खाजगी क्षेत्र असतील, पत्रकार असतील, शिक्षण क्षेत्रातील लोक असतील, विद्यार्थी असतील, सगळ्यांसाठी, अभ्यासक असतील, या सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे आणि एकत्र ते पुढे गेलं पाहिजे. आता apratimmedia हे धाडस का करू शकते? कारण की राज्याच्या सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त 2010-11 मध्ये ज्या वेळेला तत्कालीन मुख्यमंत्री स्वर्गीय विलासराव देशमुख होते, त्यांच्या नजरेला हे सगळा प्रकल्प आणला. त्यावेळेला अप्रतिम महावक्ता म्हणजे लोकांच्या प्रतिक्रिया नोंदवण्यात आल्या होत्या. ते व्यासपीठ तेव्हा निर्माण केलेलं आहे आणि त्या व्यासपीठावर येऊन लोकांनी मिलेनियम डेव्हलपमेंट गोल्स डोळ्यासमोर ठेवून जवळपास 30 विषयांवर आपली मतं मांडली होती, बिनधास्तपणे मांडलेली होती. त्याचं सगळं संकलन AM 2032 live या यूट्यूब चॅनलवर आपल्याला बघायला मिळेल, ऐकायला मिळेल. आणि मग आता पुढं जायचं आहे. मग आता मधल्या 2025 सप्टेंबर 2015 मध्ये सस्टेनेबल गोल्स आले, त्याच्यावर शासनाने जे काही प्रसार करायचा वगैरे त्यांच्या मर्यादेमध्ये केला, परंतु लोकांमध्ये अजून तो पसरलेला नाही. मग आता विधिमंडळामध्ये चर्चा झालेली, मधल्या काळामध्ये काय चर्चा झालेली की आपण ही ध्येय गाठण्यासाठी काय केलं पाहिजे, लोकप्रतिनिधी म्हणून आपली काय जबाबदारी, याच्यावर चर्चा झालेली आहे. काही प्रतिनिधी सदस्य जे आहे विधिमंडळातले परदेशात जाऊन आले, तिथून त्यांनी अभ्यास केला आणि शासनाला येऊन सांगितलं की आपला प्रत्येक प्रकल्प जो आहे तो आधी शाश्वत विकासाचा विचार करून आपल्याला तो आखला पाहिजे आणि शासन त्यासाठी कटिबद्ध राहील असा कायदा केला पाहिजे, असं सुचवलेलं आहे. तो झाला का? तो झालेला नाही. मग आता कुठेतरी कसं आहे की हे जे तेच ते जे मूळ जे म्हणजे प्राण कंठाशी आलेले आहेत, म्हणजे इकडं वोट जिहाद असेल, नोट जिहाद असेल वगैरे भरपूर चर्चा आपण पाहिलेली आहे, कशा प्रकारे राजकारण झालेलं आहे. मग या राजकारण्यांमध्ये राजकीय इच्छा शक्ती असणारे, पॉलिटिकल will असणारे अनेक जण आहेत, त्यांना सोबत घेतलं पाहिजे आणि मग आपण पुढे पुढे जायला पाहिजे. जर महाराष्ट्राचा GSDP इतर राज्यांच्या तुलनेत जास्त आहे, <clears throat> mumbai आर्थिक राजधानी महाराष्ट्रामध्ये, हे सगळं असताना ग्रामीण भागाची काय परिस्थिती आहे? 42,000 खेडे आहेत, 358 तालुके आहेत, अनेक शहर आहेत, 36 जिल्हे आहेत आपले. या ठिकाणी काय परिस्थिती, ती सगळ्या प्रकारची वाईट परिस्थिती आहे.
म्हणजे केंद्र शासनाच्या अनेक योजना आहेत, त्याच्यामधून काय काय उपलब्धी होते, कशा प्रकारे तरुणांना काम मिळतंय. मग हा जो तरुण जो आहे ज्याला खरा विकास पाहिजे, त्याला धर्मकारण नको आहे, जाती जातीमध्ये लढे नको आहेत, त्याला काही नको. मुळात आरक्षणाची मागणी ज्या वेळेला केली जात आहे त्यावेळेला त्याची खरी दग जी आहे त्याच्या पोटाचे प्रश्न आहेत, त्याचं लग्न जमत नाहीये, तो आत्महत्या करतोय, निराशेच्या गर्तेत तो गेलेला आहे, शेतकरी आत्महत्या करत आहेत. म्हणजे किती प्रकारच्या आत्महत्या होत आहेत, वेगवेगळ्या कारणाने होत आहेत. मग त्याच्यामुळे या कल्याणकारी योजना कामाला येतात का? काय सामाजिक वातावरण आहे, कशा प्रकारे वातावरणामध्ये हे प्रदूषितपणा आणलेला कुणी आहे, तो एकट्या राजकारण्यांनी आणलेला आहे का? तसा अजिबात नाही. प्रत्येक क्षेत्रामध्ये चांगले वाईट लोक आहेत, प्रत्येक संस्था चांगल्या वाईट प्रकारे काम करतात. म्हणजे हे निसर्गता स्वभावतः ते होणं ते होत असतं. परंतु याची कुठंतरी एक म्हणजे सर्व बाजूने नेमकी वस्तुस्थिती लक्षात घेऊन गाव पातळीवर चर्चा झाली पाहिजे, तिथं ते व्हिजन आपलं टाकलं पाहिजे. म्हणजे व्हिजन 2030 शासनाने करून ठेवलं, प्रत्यक्षात काय झालेलं काय ते सगळं आनंदी आनंद आहे. मग गावाने नुसतं व्हिजन तयार करून उपयोग आहे का? म्हणजे maharashtraमध्ये एक 4-5 आदर्श गावं जर सोडले तर इतर गावांमध्ये काय परिस्थिती आहे, ग्रामीण भागामधलं दरडोई उत्पन्न काय, आर्थिक विषमतेचे कसे चटके बसतात, हे अनेक प्रश्न आहेत. म्हणजे शेतीचे, शाश्वत शेतीचे प्रश्न आहेत, अनेक प्रकारचे प्रश्न आहेत. याची सोडवणूक कशी करायला पाहिजे, त्यासाठी नियोजन आवश्यक आहे. त्यासाठी नागरिकांनी स्वतः आता म्हणजे कसं आहे, आर्थिक म्हणजे राजकीय साक्षरता काय असते ती निवडणुकीमध्ये आपण पाहिलेली आहे. तर स्थानिक स्वराज्य संस्थेला, ग्रामपंचायतला केंद्र सरकारचा वित्त आयोग जो आहे 15वा, तो काय सांगतोय, कशा प्रकारे निधी देतोय, स्वच्छता काय करतोय, हे अनेक गोष्टींसाठी तो निधी पाठवतो, ते काय होतंय, या सगळ्या गोष्टींचा विचार केला पाहिजे. जसं सुरुवातीला म्हटलं की मित्र आहे, नीती आयोग आहे, यांचे अहवाल प्रकाशित होतात, परंतु ते लोकांपर्यंत जातात का हा प्रश्न आहे. ते लोकांपर्यंत जात नाही. ज्या वेळेला आम्ही apratimmedia ने 6 जानेवारी 2023 रोजी पत्रकार दिनाच्या दिवशी मुख्यमंत्री eknthshinde यांना बोलवलं, त्यांना असं सांगितलं की गावातल्या लोकांना योजनांची नीट माहिती दिली पाहिजे, अशी त्यांच्याबरोबर खुलेआम चर्चा केली. त्याच्यानंतर शासन आपल्या दारी असं की त्यांनी तो प्रकल्प राबवला. आता तो 5 कोटी लोकांना त्याचा लाभ घेता आला का वगैरे हा तो वेगळा अजून विषय आहे, त्याच्यावर काय टीका टिप्पणी होऊ शकते, परंतु ते झालेलं आहे. म्हणजे आता जे सगळ्या प्रकारचे जे काही घटक आहेत त्यांनी एकत्र आलं पाहिजे आणि ते एकत्र येऊन maharashtraला काहीतरी दिशा दिली पाहिजे. आणि प्रत्येक जण जो आहे आपल्या जागी अतिशय मोठा आहे. कुठलाही मीडिया कॉर्पोरेट हाऊस असेल किंवा छोटं दैनिक असेल किंवा डिजिटल माध्यमातून काही पत्रकार काम करतात, हे सगळे पत्रकार यांनी पुढाकार घेतला पाहिजे असा अप्रतिम मीडियाचा आग्रह आहे. आणि त्यासाठी सगळ्यांनी एकत्र येऊन आपण काय करू शकतोय नेमकं, म्हणजे हे सगळे जे ध्येय आहेत ते पूर्ण करण्यासाठी आपण काय करू शकतो याचं कुठेतरी आपण सूक्ष्म असं पद्धतीने सामाजिक संशोधन करून प्रत्येकाला काम देऊन. बरं, आता हा सगळा प्रकल्प म्हणजे काय, फक्त याच्यामध्ये जे काही पत्रकार येतील, जे काही सामाजिक संशोधक येतील, जे अभ्यासक येतील, जे वेगवेगळ्या प्रकारचे घटक येतील, त्या सगळ्यांनी अर्धव्यावसायिक पद्धतीने काम करायचं आहे. म्हणजे नाहीतर काय होतं की आहे शासनाची योजना आहे, सामाजिक संस्था आहेत वगैरे, असं त्याच्यामध्ये अजिबात करायचं नाहीये. कारण की एक शिस्त अशी त्याला असणं फार गरजेचं आहे. म्हणजे शासकीय ती का गरजेचं आहे? उत्पादकता वाढली पाहिजे, पारदर्शकता आली पाहिजे, गुणवत्ता असायला पाहिजे आणि मग हा जो सगळा शासनाचा निधी आहे तो योग्य कामाला येऊ शकतो. त्या नाहीतर काय आहे की आता कसं आहे की खड्डामुक्त रस्ता सापडतोय काय, अनेक गोष्टी आहेत, रस्त्यापासून तर अगदी गडकिल्ल्यांपर्यंतच्या अनेक गोष्टी आहेत. अनेक पक्ष चांगलं बोलतात आहे, अनेक नेते चांगलं बोलतात आहे, त्यांच्यामध्ये विकासाची दृष्टी आहे, विकासाच्या दृष्टीमध्ये सौंदर्य दृष्टी कशी असायला पाहिजे याच्या संबंधी अनेक जण बोलणार आहेत. या सगळ्यांनी एकत्र येऊन सगळ्या हा प्रकल्प पुढे पुढे न्यायचा आहे, तशी आपल्याला नम्र विनंती आहे. तेव्हा जाता जाता पुन्हा एकदा सांगतो की www.apratimmedia.in या संकेतस्थळावर जावं आणि आपली नोंदणी करावी. आपली नोंदणी झाल्यानंतर आगामी काळामध्ये लवकरच राज्यस्तरीय पातळीवर या प्रकल्पाविषयी आपण चर्चा करणार आहोत आणि एक विशिष्ट असा एक 8-10 वर्षांचा कार्यक्रम आपण तो करणार आहोत. आणि या कार्यक्रमाच्या माध्यमातून बेरोजगारी हटवणे असेल, दारिद्र्य निर्मूलन करणं असेल, या सगळ्या गोष्टींची चर्चा आपण त्याच्यामध्ये करणार आहोत. आणि फक्त चर्चा नाही तर थेट ॲक्शन, म्हणजे म्हणून याला ही केवळ संकल्पना नाहीये, ही एक कृती आराखडा आहे, हे लक्षात घेऊन आपण सगळ्यांनी सहकार्य केलं पाहिजे अशी नम्र विनंती. धन्यवाद.